दैवत रामललाची प्राणप्रतिष्ठानिमित्त अकोला शहरातील मंदिरामध्ये महाआरतीसह महाप्रसादाचे वितरण. विविध संघटनेने रामललाची काढली मिरवणूक. साऱ्या देशाचे लक्ष लागलेल्या अयोध्या येथे 22 जानेवारी रोजी लाडके दैवत रामललाची प्राणप्रतिष्ठानिमित्त होम हवन तसेच अभिषेक करून विविध मंदिरामध्ये महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. अकोल्यातील रामभक्तांच्या उत्साहाला उधाण आल्याचे दिसून आले. अयोध्या येथे भव्य दिवस सोहळ्याच्या धर्तीवर अकोल्यातील टिळक रोड स्थित संत श्रेष्ठ गजानन महाराज स्थापित मोठे राम मंदिर, गांधी मार्गावरील छोटा राम मंदिर, जठारपेठ येथील बिर्ला राम मंदिर, मुकुंदनगरमधील राम मंदिर तसेच गोरक्षण मार्गावरील काळा राम मंदिर यासह शहरातील विविध मंदिरात या उत्सवाची जय्यत तयारी रामललाचे प्रतिष्ठापना सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. तसेच विविध संघटनेच्या वतीने विविध झाक्या ढोल ताशे वाजवीत शहरातील मुख्य रस्त्यावर रामललाची मिरवणूक काढली. तसेच आज सकाळपासूनच शहरातील मुख्य रस्त्यावर राम भक्तांनी ढोल ताशे तसेच डीजे लावून तसेच फटाक्याची आतिषबाजी करून श्रीरामलल्लाचे गीत लावून नृत्य करून उत्सव साजरा करण्यात आला. मंदिरामध्ये रंगरंगोटी आणि आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली असून सोहळ्यानिमित्त सोमवारी आयोजित करण्यात आलं होतं. तर या महाआरतीचे येत्या 22 जानेवारी रोजी होणाऱ्या अयोध्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त अकोल्यात रामललाच्या स्वागताची संपूर्ण तयारी करण्यात आलेली आहे. अकोल्याच्या मुख्य रस्त्यावर तसेच चौकामध्ये विविध देखावे लावण्यात आलेले आहे. तर तसेच रस्त्यावर तसेच चौकात भगव्या पताका लावून शहर हे भगवामय करण्यात आलेले आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.